उभी राहा, करू नको चूक, पट्टीकडे कर मुख आणि अंगारा फूक.
सर्व गावकऱ्यांनी येऊन पाहावं हे असं नाटक आहे.
बोल बालिके, तुझी काय समस्या आहे?
बाबा, मी खूप परेशान होऊन तुमच्याकडे आले.
काय परेशानी आहे बालिके तुझी?
बाबा, माझा नवरा खूप दारू पितो, इतका दारू पितो की मला कंटाळा येऊन गेला आणि त्याला सांगितलं तर त्याला कळत नाही.
खूप होतो. बर बर,
मी काय करू बाबा, तुम्ही काहीतरी मला उपाय सांगा.
अच्छा ठीक आहे.
माझ्या लेकरांना बघत नाही, माझ्या घरात काय आणत नाही, मी करणार काय, मी खाणार काय, मी काय करू तुम्ही मला सांगा बाबा, नाहीतर मी जीव.
बालिके, तू तुझा जीव देऊ नको, तू सही दरबारात आली. पहिले तर तू माझा आशीर्वाद घे. आणि हे घे असिस्टंट, हे घे घ्या त्यांना, हे बघा, हे घ्या लिंबू आणि हा अंगारा, हा तुमच्या नवऱ्याला लावा. आणि आमचे असिस्टंट आहेत त्यांना 2000 रुपये जमा करून टाका. बोल.
बाबा, मी बाबा बाबा मी खूप गरीब घरून आले, मी तुम्हाला 2000 रुपये देणार कसे, मी करणार काय?
अहो मग बाबाची स्कीम तुमच्यावर लागू कशी होईल? तरी मी तुम्हाला लिंबू आणि अंगारा दिलेला आहे, ते वापरून बघा, याच्याने नक्कीच तुमचा
बरं बाबा, माझ्याकडे काही दागिने असतील तर मी तुम्हाला ठेवून नक्की आणून देईन, पण बाबा मला काहीतरी फरक पडायला पाहिजे, माझा नवरा दारू सोडला पाहिजे.
अवश्य नक्कीच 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 दारू काय तुमचा नवरा सगळंच सोडेल बघा. ह्या माझा आशीर्वाद घ्या तुम्ही. चला नेक्स्ट. बोल बालिके, तुझी काय समस्या आहे?
बाबाजी, मी खूप दुरून आलेली आहे आणि तुमचं जे कार्य आहे ते पूर्ण आमच्या गावामध्ये होतं आणि आमच्या जवळपासच्या बायकांनी सांगितलं की तुमच्याकडे आल्याच्या नंतर खरंच फरक पडतो. तर माझ्या लग्नाला गेली 8 वर्ष झालं आणि मला आतापर्यंत एकही मूलबाळ नाही, तर यावर तुम्हीच उपाय सुचू शकता आणि यामधूनच तुम्ही काही ना काहीतरी मार्ग काढा बाबाजी.
अवश्य अवश्य. अगोदर तर तुम्ही माझा आशीर्वाद घ्या आणि तुमचं जी काही समस्या आहे त्याच्यावर आम्ही माझा आशीर्वाद तुम्हाला दिलेलाच आहे. तुमचा नंबर वगैरे माझ्या PA तुम्ही देऊन टाका. तुमची काय समस्या आहे ते आम्ही नक्कीच सोडवण्याचा प्रयत्न करू.
बरं बरं, देणार.
मला एकांतमध्ये तुम्ही नंतर येऊन भेटू शकता. माझा आशीर्वाद घ्यावे.
बाबाचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी आहे.
तसंच करा बाबाजी, मला याच्यामधून मुक्तता करा.
नक्कीच नक्कीच.
हॅलो.
बोल बाळा.
बाबा, मी खूप दुरून आलेलो आहे. मला रात्रीला झोप येत नाही. खूप भयंकर भयंकर स्वप्न पडतात.
बरं.
तेच काहीतरी उपाय द्या. दवाखान्यात दाखवलं, कुठंच काय होत नाही. तरी तुमचं आता
बरं बरं बरं. तुम्हाला कोण सांगलं माझ्याकडे यावं म्हणून?
असं मित्रापैकी आलो आणि तुमचे व्हिडिओ वगैरे बघितलो.
बरं बरं.
तुम्ही लई असं भारी बाबा.
अच्छा अच्छा, ठीक आहे.
हां.
माझा पी असे त्यांना आपले अंगारा आणि लिंबू तुम्ही द्यावे. हे तुम्ही झोपताना तुमच्या उशीखाली ठेवावे आणि झोपताना अंगारा लावावा तुमचा.